एक आहे की जी काही आज महाविकास आघाडी आहे त्यांनी बऱ्यापैकी आघाडी घेतली हे मात्र मान्य करावं लागेल.
नमस्कार. अमोल कीर्तीकर निष्ठावंत असून तो ठाकरेंसोबत आहे. त्याला शिंदेंनी विधान परिषदेसह अनेक आमिष दिलेत, पण तो कणखर होता असं म्हणत शिंदेंच्या नेत्यानं ठाकरेंच्या उमेदवाराचं कौतुक केलं. शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर यांनी स्वतःच्याच पक्षाला घरचा आहेर दिल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर गजानन कीर्तिकर यांना मातोश्रीवर लोटांगण घालायची घाई झालेली दिसते. पण कीर्तिकरांचे हे उद्योग आपल्या पक्षाला आणि मुख्य नेते म्हणून आपल्याला बदनाम करतायत. आता बस, तुम्ही गजानन कीर्तिकर यांची पक्षातून त्वरित हकालपट्टी करा अशी मागणी शिशिर शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. मात्र शिंदे गटातील ज्येष्ठ नेते माजी खासदार anandrao adsul यांनी शिशिर शिंदे यांचाच समाचार घेतलाय. गजाभाऊ काय चुकीचं बोलले, हा कोण शिशिर शिंदे, हा किती पक्ष बदलून आलाय असं म्हणत त्यांनी शिंदे यांना झापलंय. तसंच या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं चांगली आघाडी घेतली असून त्यांना चांगल्या जागा मिळतील असं म्हणत त्यांनी एक प्रकारे महायुतीला घरचा आहेरच दिलाय.
शिशिर शिंदे हा नक्की कोण? म्हणजे त्यांनी याच्यावर कॉमेंट करावी, मग त्यांना हे काढून टाका पक्षातून, कारवाई करा म्हणणं हे तू कुठून आलास, होतास कुठे? शिवसेनेत, मनसेमधून पुन्हा शिवसेनेत, ते ह्या शिवसेनेमध्ये, त्याला काय अधिकार आहे? आणि काय काय त्यात हे करण्यासारखं काय आहे? त्याने सांगितलं खंत वाटते, पण चुकीचं. बापाला मुलाचं काम मी उघडपणे करू शकलो नाही याची खंत वाटणं हा गुन्हा आहे. ते तर उभे नव्हते. काय की जी काही आज महाविकास आघाडी आहे त्यांनी बऱ्यापैकी आघाडी घेतली हे मात्र मान्य करावं लागेल.